Swami Samarth यांचे आशीर्वाद मिळाल्याने एक भक्ताच्या जीवनात मोठे परिवर्तन घडले. त्यांचे आशीर्वाद व आशीर्वाद वचन ही एक अत्यंत दिव्य आणि चमत्कारिक घटना आहे. माझ्या जीवनातील एक महत्त्वाचा प्रसंग मी स्वामी समर्थ यांचे आशीर्वाद प्राप्त करून समोर आलेल्या नोकरीच्या संधीवर प्रेमाने, श्रद्धेने आणि विश्वासाने जातो आणि त्यात यश मिळवतो. माझ्या जीवनातील एक ठराविक काळ असा होता जेव्हा मी बेरोजगार होतो. अनेक महिने मी नोकरी शोधत होतो, परंतु तितकीच निराशा आणि अडचणी वाढत होत्या. मग एकदा माझ्या मित्राने मला स्वामी समर्थ यांची माहिती दिली आणि त्यांचे दर्शन घेण्याचा सल्ला दिला. मी त्यावेळेस त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली आणि पूर्ण विश्वासाने त्यांच्या दरबारात उभा राहिलो. स्वामी समर्थांच्या समाधीचे दर्शन घेतल्यावर काहीतरी अतुलनीय अशी शांती आणि विश्वास माझ्या मनात निर्माण झाला. एकंदरीत मी त्यांना प्रार्थना केली की स्वामी, मला एक चांगली नोकरी मिळो, कृपया माझ्या प्रयत्नांना यश मिळू द्या. स्वामींच्या आशीर्वादाने माझ्या जीवनात एक अद्भुत घटना घडली आणि काही आठवड्यातच मला माझ्या योग्यतेनुसार एक नोकरीची संधी मिळाली. यावेळी मी स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची महती समजून त्यांचा आभार मानला. नोकरी मिळाल्यानंतर मला याचे महत्त्व लक्षात आले की स्वामींच्या आशीर्वादानेच मी योग्य मार्गावर आलो. त्यांच्या आशीर्वादामुळेच मी त्या नोकरीत यशस्वी झालो. त्यांचे आश त्यांचे मार्गदर्शन आणि संरक्षण हे खूप महत्त्वाचे ठरले. त्यांनी दिलेल्या धैर्यामुळे मी या चाचण्यांना तोंड देऊ शकलो आणि माझ्या कार्यक्षेत्रात उत्तम काम करण्यास सक्षम झालो. स्वामी समर्थांची कृपा अनंत आहे. त्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन जीवनातील प्रत्येक क्षेत्रात मदत करणारे असते. त्यांचा आशीर्वाद घेऊन आपले लक्ष केंद्रित केल्यास जीवनातील कोणतीही अडचण किंवा संकट सहजपणे पार केली जाऊ शकतात. स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळे मी सर्वात महत्त्वाची गोष्ट शिकली, ती म्हणजे धैर्य आणि श्रद्धेचा मार्ग आहे. जेव्हा जीवन अडचणींचे सामोरे जाते, तेव्हा स्वामींचे आशीर्वाद मिळवून त्यांचे मार्गदर्शन घेतल्यास सर्व गोष्टी सहजतेने साधता येतात. हेच खरे भक्तांच्या अनुभवाचे सार आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.